वीटभट्टी, चर खुदाई, ऊस तोडणी अशा कामासाठी परप्रांतातून आलेल्या कष्टकरी कुटुंबांच्या अनेक झोपड्या गगनबावडा तालुक्यात आहेत. या झोपड्यांमध्ये सकाळी आणि सायंकाळी थंडीमुळे मोठ्या व्यक्तींबरोबरच लहान बालकही अक्षरशः कुडकुडतात. ही बाब लक्षात घेऊन सह्यगिरी प्रतिष्ठानच्या वतीनं अशा कष्टकरी कुटुंबांना ब्लँकेट, कानटोपी आणि खाऊचं साहित्य प्रदान करण्यात आलं. या मदतीबद्दल कष्टकऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. गगनबावडा तालुक्यातील बळवंत तायाप्पा शिंदे हे सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांच्या निधनानंतर 20 डिसेंबरला उत्तरकार्य झालं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि विश्वास शेणवी यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यातून आसगाव इथं रस्त्याच्या कडेला पालात राहणाऱ्या कुटुंबियांना ब्लँकेट, कान टोपी आणि खाऊ वाटप करण्यात आलं. सुरुवातीला मेणबत्ती प्रज्वलित करून शिंदे आणि शेणवी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सह्यगिरीच्या वतीनं दरवर्षी थंडीच्या दिवसांमध्ये मायेची ऊब हा उपक्रम राबवला जातो, असं संस्थेचे अध्यक्ष रघुनाथ शिंदे यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापक प्रकाश बारटक्के, सुभाष नारकर, पोलीस पाटील सरदार पाटील, संभाजी कांबळे, विलास पाटील, तानाजी तेली, बाबूराव निकम, अमोल जोगदंड, विलास पाटील, संजय कांबळे, संजय देसाई, रखमाजी पाटील यांच्या हस्ते ब्लँकेट वाटप करण्यात आलं. थंडीपासून बचाव करणारे उबदार कपडे मिळाल्यानं बच्चे कंपनीच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.